श्रीमती विजयालक्ष्मी अहिरे, संस्थापिका माय मंच व्यासपीठतर्फे महाराष्ट्र स्त्री गौरव पुरस्कार मालेगाव येथे संपन्न. मालेगाव येथील मायमंच या महिला व्यासपीठाच्या माध्यमातून रविवार दिनांक 24 मार्च 2024 रोजी हॉटेल मराठा दरबार येथे आपल्या कर्तृत्वाने सिद्ध झालेल्या 12 महिलांना महाराष्ट्र स्त्री गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी दीपप्रज्वलन अभिनेत्री कोमल मोरे व कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य तनया भालेराव, मीनाक्षी अमित अहिरे, कॅम्प पोलीस निरीक्षक योगिता गडकरी, doctor Shubhangi Ahire, doctor Surekha Patil, doctor Mansi Mahajan, Ruchi Tibrewal, doctor Ashalata Devalikar, Deepali Dusane, Aruchi Chavan, doctor Ashalata Devalikar, प्रमुख पाहुणे योगिता गडकरी, भीमाबाई जोंधळे, शिवालक्ष्मी, निर्मला चौधरी, कविता कासलीवाल, मीनाक्षी अहिरे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रसंगी संजयजी पतनानी, महामंडलेश्वर शिवालक्ष्मी झांटे, मृणाल कुलकर्णी, ॲडव्होकेट माया खैरनार, अपेक्षा पगार, शाहीन अनवर खान पठाण, डॉक्टर शीतल पाटील कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते.
तिथे एकच किरण पुरेसा असतो. हे सामाजिक भान जपून स्त्रियांच्या वेदनांना आणि त्यांच्या जीवनाला अर्थ देण्याचं आणि आत्मविश्वासाला संधी देण्याचं काम आम्ही मायमंचकडनं करत आहोत. सकारात्मक विचार घेऊन तिच्या उंबरठ्याच्या ज्या सीमारेषा आहेत त्या प्रकाशित करून उज्ज्वल भवितव्य देण्याचं आणि इतर स्त्रियांनी मार्गदर्शक होण्याचं. Welcome. ही आता ह्या ज्या अभिनेत्री आलेल्या आहेत यांचं आपण स्वागत करूया, कारण हे पण खूप मोठं दिव्य स्त्रीच्या नशिबी असतं. इतर स्त्रियांनाही आम्ही मायमंच हे मार्गदर्शक आहे आणि याच्या पुढची ज्या काही संकल्पना आहे ते डॉक्टर शुभांगी सांगणार आहे. माझी प्रस्तावना मी इथे संपवते.
इथं उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी आणि सर्व बंधूंनो, प्रथमतः मी म्हणते आई ग कसं बोलू आता. तुम्ही म्हणणार पोलिसांनी बोलता येत नाही का? तुम्ही मला बाकीचं काम सांगा मॅडम, याला सरळ करायचं आहे, याला जरा दाखवून द्या, हे असा त्रास होतोय, सगळं मी करेन. एवढे छान छान व्यक्ती असताना त्यांच्यासमोर बोलायचं धाडस करते, थोडंसं पुढे मागं होईल, चूक होईल, तेवढं समजून घ्या. कारण का आम्ही असं मोकळ्या मंचावर कधी बोलत नाही किंवा आमचं बोलणं होत नाही. कृती करतोच, पण ती हाताची कृती असते, कायद्याची कृती असते.
ताई, आता मी 2-3 भाषणं ऐकली, खूप छान मनोगत सगळ्यांनी व्यक्त केलं. ताई तुमचं नाव विजयलक्ष्मी ना? शिवलक्ष्मी. त्यांचं ऐकलं, डॉक्टर मॅडमचं ऐकलं, आयताईंचं ऐकलं. खरंच खूप मोठा आणि खूप छान मंच आहे आणि इथं महिलांच्या कर्तृत्वाला दाद दिली जाते. मी माझ्या कर्तव्याबद्दल किंवा आमच्या पोलीस डिपार्टमेंटचं कर्तव्य म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या स्त्रिया आणि आम्ही याबद्दल एक 5 मिनिटात मी तुम्हाला सांगते, जेवढं मला माहिती आहे किंवा जेवढं तुम्हाला कन्सेप्ट आहे. तुमच्या डोक्यात विषय असतो पोलीस म्हणजे काय, अरे बाई आगावच दिसते, वांडच दिसते. म्हणजे वांड म्हणजे आमचा कोल्हापुरी शब्द आहे, मी प्रॉपर मूळची कोल्हापूरची, पोस्टिंगमुळे मालेगाव आता 10 दिवसापूर्वी आलेली आहे. मग पोलीस म्हणजे काय, वांडच दिसतात आहे, आगावच दिसतात आहे. कारण खूप चुकीची कन्सेप्ट आहे अशी. पोलिसांमध्ये सुद्धा किंवा इन जनरल पोलिसांमध्ये सुद्धा माणुसकी फार असते. तुम्ही थोडंसं पोलीस स्टेशनला येऊन बघा किंवा बाकीच्या टीव्हीवरच्या सिरियल किंवा बाकीच्या पेपरमध्ये आलेल्या न्यूज ह्या सगळ्याच खऱ्या असतात अशी नाही. पोलिसांनी एवढं समाजसेवा कुणीच करत नाही, सोशल वर्क खरंच कुणी करत नाही. कारण का जेव्हा मी डिपार्टमेंटमध्ये आले, मला माझ्या घरातून पण विरोध होता. म्हणजे माझं गाव कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये थोडंसं वातावरण वेगळं आहे, सगळं काय म्हणतात ऊसाची शेती भरपूर प्रमाणात आहे. सगळ्यांना वाटतं मुली शिकावी, पण मुलगी कुठल्या तरी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये असावी, पोलीस नसावी, अशी आमच्या घरातल्या पण कन्सेप्ट होत्या. आणि त्यातून मी पोलीस डिपार्टमेंटला आले. पोलीस डिपार्टमेंटला आल्यानंतर मग समाज बघायला लागले मी, काय समाज आहे तो. आमच्या एवढा समाज कुणालाही कळलेला नाही. कारण का रोजच्या आम्ही किरकिर बघत असतो. आत्ता येते 376 बलात्कारची तक्रार येते, तोपर्यंत 2 मिनिटात सासू सुनाचे भांडण येतात, 2 मिनिटात मुलगी घरातून पळून गेली ती एक कन्सेप्ट येते, पुढे येते मारामाऱ्यांच्या येतात. त्यानंतर सगळ्या गोष्टी आम्हाला सामावून घ्यायला लागतात, सगळ्यांना प्रत्येकाला वेगळा वेगळा न्याय द्यायला लागतो. आणि हा न्याय देता देता शिवाय आपलं एक आयुष्य आहे, आपला संसार आहे, आपलं मुलं बाळ आहेत, हे पण आम्हाला बघायला लागतं. कारण का आम्ही ह्याच्यामध्ये इतकं वाहून घेत असतो, म्हणजे त्यांचे दुःखही आमचे दुःखही आम्हाला वाटत असतात आणि त्याप्रमाणे आम्ही कार्य करत असतो. आणि हे काम करताना करताना कधी कधी चिडचिड होते, आमच्याकडनं काही काही शब्द गेले जातात. मग लोकांना वाटतं की अरे माझं एवढं मोठं मोठं दुःख आहे. कारण का प्रत्येकजण पोलीस स्टेशनला येतं, त्याला वाटतं सगळ्यात दुःख माझं मोठं आहे. नवरा बायकोचं भांडण झालं तर ते म्हणतात अरे माझ्यावर खूप अन्याय झालाय. बलात्कारी स्त्रीला वाटत असतं माझ्यावर खूप अन्याय झालाय. छोटी मारामारी झाली तरी वाटत असतं आम्हाला अन्याय झालाय. पण आम्हाला ह्या रोजच्या गोष्टी आहेत, आम्ही आमच्या रुटीननी करत असतो आणि आम्ही त्या त्याप्रमाणे त्याला न्याय देत असतो. समोरच्या व्यक्तीला वाटतं अरे पोलीस असेच आहेत, तर असं काही नाही आहे. पोलीस हा पण माणूस आहे आणि पोलीस तुम्हाला योग्य न्याय द्यायचं काम करत असतो. तुम्हाला एकदा अनुभव घ्यायचा असेल तर खरंच सांगते, एकदा पोलीस स्टेशनला येऊन एक 2-3 तास थांबून बघा की कशा प्रकारे कार्य करत असतो तो माणूस, व्हरायटी कशा असतात. आणि हे करत करत घरातून पण फोन असतो, मुलांचा फोन असतो, मम्मा असं झालंय, मम्मा तसं झालंय. नवऱ्याचा फोन असतो, अगं असं झालं, तू तिकडं आहे, मी इकडं आहे, मी काय काय बघायचं, अरे हो हो मी बघते, मी थांब जरा थोड्या वेळाने कॉल करते. या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत संध्याकाळी परत हसत घरी जायचं आहे, सगळ्या डोक्याचा भार घेऊन आणि मग हँडलिंग करायचं. बरं, हे पुरुषांना आहे कारण त्या पुरुषांना फार जबाबदारी असतेच पुरुषांना, पण पुरुषांना घरात जाऊन मुलांचं खूप बघायचं आहे किंवा स्वयंपाक पाणी करायचं. म्हणजे आम्हाला कंपल्शन नाही की तुम्ही स्वयंपाक पाणी करा, हा कंपल्शन नसतं महिलांना किंवा आपल्याला पण नसतं. पण आपल्याला आतून वाटत असतं एक मी आई आहे की मी एक पत्नी आहे म्हणून माझ्याकडनं काहीतरी व्हावं म्हणून ही जबाबदारी आपण करत असतो. मुलांची पण जबाबदारी, सॉरी मला तुम्हाला पुरुषांना नावं नाही ठेवायची, पण मुलांची जबाबदारी जी काय आहे ती पुरुषांपेक्षा महिला जास्त फार सतर्कतेने आणि आत्मीयतेने करत असतात. तुम्ही पण करताच, पण आईची माया लावणं आणि वडिलांची माया लावणं यात फरक असतो. आणि आईला मुलांना वाटत असतं की आई आपल्यापाशी पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीतून आम्ही संध्याकाळी जेव्हा घरी जातो, संध्याकाळी म्हणजे रात्रीच, संध्याकाळी आम्ही कधीच घरी जात नाही. म्हणजे आमचं टायमिंग तुम्हाला सांगतो, आम्ही 9-10ला घरी येतो, पोलीस स्टेशनला येतो आणि रात्री आम्ही 10 वाजता घरी जातो. मग टोटली 12 तास आम्ही घराच्या बाहेर असतो. मग घरात पोलीस स्टेशनला थकून बाहेर गेल्यानंतर आम्हाला हसरा चेहराच मुलांपाशी ठेवायला लागतो आणि नवऱ्यापाशी पण हसरच ठेवायला लागतं. म्हणजे हा बॅलन्स सांभाळायला लागतो. आणि हा बॅलन्स सांभाळत म्हणजे आमच्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक स्त्री आहे, तिला म्हणजे सासवा सुनांचं प्रत्येक ठिकाणीच असतं, छोटं मोठं असं अंडरस्टँडिंगचा भाग असतो. त्या गोष्टी सांभाळणं आहे, नणंद भाऊचं सांभाळणं आहे, आईवडिलांचं सांभाळणं आहे, मुलांचं सांभाळणं आहे, नवऱ्याला खूप छान छान आहे, तू छान आहेस, मी छान आहे हे दाखवणं आहे, त्यांना सांभाळून घेऊन संसार चालवणार आहे. त्याचबरोबर समाजातल्या ज्या मग काय म्हणतात समस्या आहेत, त्या लोकांना न्याय देणं, एवढं सगळं एकत्रित काम करणं आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणे म्हणजे सगळं मेंदूचा आमचा हे होत असतो, म्हणजे भुगा होत असतो, ह्याला पण हँडल करायचं त्या आणि त्या प्रकारे आम्ही हँडल करून आमचं काम करत असतो.